नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN NEWS आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
जालन्याच्या जाफराबाद तालुक्यातील आळंद हनुमंतखेडा शिवारात अवैध वाळू उपसा करणाऱ्यांविरोधात महसूल विभागाने मोठी कारवाई केली आहे. खडकपूर्णा धरणातून लहान मोठ्या बारा बोटीसह नव्वद लाखांचा मुद्देमाल महसूल विभागाने हस्तगत केलाय. मात्र वाळू उपसा करणारे वाळू माफिया फरार झालेत. जालन्याच्या जाफराबाद तालुक्यातील आळंद हनुमंतखेडा शिवारात अवैध वाळू उपसावर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये खडकपूर्णा धरणातून लहान मोठ्या बारा बोटीसह नव्वद लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. जाफराबाद तहसील कार्यालय, N D R F team Jalna यांच्यासह टेंभुर्णी पोलीस यांनी संयुक्तरित्या ही कारवाई केली आहे. मात्र कारवाई दरम्यान बोटीवरील बोट चालक आणि इतर साथीदार बोट सोडून पळ काढण्यात यशस्वी झाले आहेत. या बोटी एन डी आर एफ जवानाच्या मदतीने ताब्यात घेत हनुमंतखेडा शिवारातील नाल्यात या बोटीवरील इंजिन जिलेटिनच्या साहाय्याने ब्लास्ट करून त्या बोटी इंजिनसह निकामी करण्यात आल्या आहे. कर्कश आवाज काढणाऱ्या छत्तीस बुलेटवर शहर वाहतूक शाखेने कारवाई केली आहे. यावेळी फॅन्सी नंबर प्लेट असलेल्या वाहनांवर देखील कारवाई करण्यात आली आहे. फॅन्सी नंबर प्लेट मॉडिफाय केलेल्या वाहनधारकांविरोधात शहर वाहतूक शाखेची मोहीम सुरू करण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांनी दिली आहे. जालना शहरात मोठ्या प्रमाणात कर्कश आवाज करणाऱ्या बुलेट्स, मॉडिफाय केलेले वाहन, फॅन्सी नंबर प्लेट्स आणि वाहनांचे कागदपत्रे न बाळगणाऱ्या वाहन चालकांविरोधात शहर वाहतूक शाखेने मोहीम उघडली असून आज रोजी दिवसभरात शहरातील विविध भागात ही मोहीम राबवून जवळपास पस्तीस ते छत्तीस बुलेट धारकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. या सर्व बुलेटचे सायलेन्सर काढून घेण्यात आले असल्याची माहिती शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांनी दिली आहे. या मोहिमेत पोलीस उपनिरीक्षक निवृत्ती शेळके, एम एस ढिलपे, पोलीस हवालदार संजय मगरे, पवन सुलाने यांच्यासह इतर शहर वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांनी कारवाई केली आहे.
शहरामध्ये कर्कश आवाजाच्या काही बुलेट धारक आहेत, त्यांच्यावर आपण काय कारवाई केली, किती बुलेट आपण यांच्यावर कारवाई केली आणि कशा पद्धतीने कारवाई केली?
आज रोजी आम्ही अ, शहरामध्ये धुमाकूळ घालणाऱ्या, कर्कश आवाज करणाऱ्या, अ, विशेष मॉडिफाय केलेल्या अ, केलेल्या बुलेट्स, फॅन्सी नंबरवाल्या बुलेट, त्यांच्यावर आपण विशेष मोहीम राबवून कारवाई केलेली आहे. जवळपास आम्ही पस्तीस ते छत्तीस वाहनावर कार अ, म- म- बुलेटवर कारवाई केलेली आहे असून त्यांचे आपण सायलेन्सर काढून कायदेशीर कारवाई करीत आहोत. आणि सर्व जालनावासियांना आम्ही अ, आवाहन करतो की कोणीही बुलेट घेतल्यानंतर अम, बुलेटचे सायलेन्सर मॉडिफाय करू नये व कर्कश आवाज आवाजात गाड्या चालवू नये. धन्यवाद.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि सुभाषचंद्र बोस यांची जयंती जिल्हा परिषद कार्यालयात साजरी करण्यात आली आहे. यावेळी जिल्हा परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा परिषदेच्या कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र तबुकले आणि कार्यकारी अभियंता सविता सलगर यांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आहे. यावेळी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि सुभाषचंद्र बोस यांचा अल्प परिचय देखील या ठिकाणी मांडण्यात आला होता. यावेळी कार्यकारी अभियंता सविता सलगर, अधिकारी पद्माकर पोद्दार यांच्यासह जिल्हा परिषदेचे विविध विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोयत्याचा धाक दाखवून देशी दारूच्या दुकानात चोरी करणारा चोरटा पोलिसांनी जेरबंद केलाय. शहागड येथील ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून गोंदी पोलिसांनी या चोरट्याला बेड्या ठोकल्या आहेत. अंबड तालुक्यातील शहागड येथील देशी दारूच्या दुकानात काल बुधवारी पहाटे हातात कोयता घेऊन चोरटा गल्ल्यातील रोख रक्कम आणि दारूच्या बाटल्या चोरी करत असतानाच दुकानात झोपलेल्या नोकराला जाग आल्याने नोकर आणि नागरिकांच्या तत्परतेने चोरट्याला पकडण्यास गोंदी पोलिसांना यश आलंय. समाधान पांडुरंग लोखंडे यांचे शहागडच्या वेशीजवळ शासनमान्य देशी दारूचे दुकान असून मंगळवारी रात्री दारूचे दुकान बंद करून ते घरी गेले होते. तर दुकानातील नोकर राम मिठू जाधव हा जेवण करून दुकानातच झोपी गेला होता. पहाटे चार वाजता सुरेश बाबूराव जोगदंड हा शहागड येथील चोरटा दुकानाचा पत्रा उचकटून दुकानात घुसला. हातातील कोयता नोकराला दाखवून दुकानातील रोख एक हजार रुपये आणि देशी दारूच्या बाटल्या चोरत असताना नोकराने मालकाला फोन करून बोलावून घेतले. हा सर्व प्रकार दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. नोकराच्या तत्परतेने गोंदी पोलिसांना या चोरट्याला पकडण्यात यश मिळालंय. गोंदी पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर आणि पोलीस उपनिरीक्षक शेख इब्राहिम यांनी दिली आहे.
नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे अध्यक्ष रतन लांडगे यांच्या वतीने नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे संस्थापक अध्यक्ष तथा सामाजिक नेते रतन आसाराम लांडगे यांच्याकडून आज नेताजी सुभाषचंद्र बोस यांची एकशे अठ्ठावीसवी जयंती साजरी करण्यात आली असून यावेळी रतन आसाराम लांडगे यांनी आपल्या परिवारासह आणि पदाधिकाऱ्यांसह नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्याला हार घालून अभिवादन केले. तसेच यावेळी त्यांनी राष्ट्रगीत गाऊन नेताजी सुभाषचंद्र बोस यांना सलामी दिली आहे. त्याचबरोबर यावेळी त्यांनी पेढे वाटून आनंद साजरा केलाय. यावेळी सर्व देशवासियांना देखील त्यांनी शुभेच्छा दिल्या असून लवकरच येणाऱ्या दिवसांमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा एकवीस फुटाची उंच प्रतिमा समाजातून निधी गोळा करून उभारणार असल्याचं त्यांनी यावेळी आश्वासन दिलं असून नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे, राधाताई रतन लांडगे, रुक्मणताई लांडगे, संगीताबाई लांडगे, मधुताई लांडगे, विष्णू लांडगे, रतन कांबळे, आसिफ पठाण, कादिर शेख यांच्यासह नागरिकांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सर, मला सांगा, आज आपण जयंती सुभाषचंद्र बोस यांची जयंती कशा पद्धतीने साजरी केली?
जय हिंद सर. मी नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थेचा संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे. नेहमीप्रमाणे आम्ही जयंती सुभाषचंद्र बोसची तेवीस जानेवारीला आम्ही साजरी करत असतो. आज एकशे अठ्ठावीसवी जयंती आहे सुभाषचंद्र बोसजीची. तर आम्ही आज सगळे कुटुंब परिवार मिळून, मित्रमंडळ येऊन, सामाजिक कार्यकर्ते येऊन सनी आज आम्ही त्याला पुष्पहार देऊन आज आम्ही लोकांना पेढे वाटून सनी आज जयंती आम्ही साजरी केली आहे. आणि या जयंतीनिमित्त आम्ही सगळ्या जनतेला, सगळ्या महाराष्ट्रभर, भारतभर लोकांना आम्ही अभिनंदन देतो की प्रत्येक आज भारतामध्ये सुभाषचंद्र बोसचा आज जन्मदिवस आहे. त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने आम्ही त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो, शुभेच्छा देतो. त्यांच्या आत्म्याला शांती मिळो. त्यांनी लय मोठं कार्य केलेलं आहे आणि त्यांच्या मार्गावर आज आम्ही चाललो आहे. ही जयंती आज आम्ही साजरी केली आहे. तरी पण त्या जयंतीनिमित्त आज मी या पुतळ्यापाशी दहा बाय दहाची जागा घेऊन सनी एकवीस फुटाचे स्मारक मी उभा करण्याचा आज मी तुम्हाला इथं आश्वासन देत आहे. आणि आठ दहा दिवसांनी चंदापट्टी जमा करून सनी आम्ही सगळे मिळून सनी गोरगरीब लोकांकडून चंदा जमा करून आम्ही जे काय आम्हाला देतील त्या पैशामध्ये आम्ही एकवीस फुटाची इथं स्मारकाची मूर्ती आम्ही स्थापन करणार आहे. आणि आठ दहा दिवसांनी इथले काम सुरू होत आहे आता. म्हणून आम्हाला इथं इच्छा आहे की सुभाषचंद्र बोसचा इथं स्मारक इथं जालन्यामध्ये होणे गरजेचं आहे. यासाठी मी जनतेला अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि आम्ही जयंती म्हणून सगळ्यांनी साजरी केली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय काय?
जालन्यात महानगरपालिका कार्यालयात प्रजासत्ताक दिनाची जय्यत तयारी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर रंगरंगोटी आणि धूर फवारणी करण्यात आली आहे. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त जालन्यात जय्यत तयारी सुरू आहे. सव्वीस जानेवारी राष्ट्रीय ध्वजारोहणाच्या कार्यक्रमानिमित्त जालना शहर महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयात रंगरंगोटी तसेच परिसर स्वच्छ करणे, त्याचबरोबर महानगरपालिकेच्या विविध कार्यालयातील विभागात डासांचा नायनाट करण्यासाठी फॉगिंग मशीनद्वारे धूर फवारणी केली जात आहे. प्रत्येक विभागात रंगरंगोटी सुद्धा करण्यात येत आहे.
उपमुख्यमंत्री तथा शिवसेना नेते एकनाथ शिंदे हे येत्या पंचवीस जानेवारी रोजी जालना जिल्हा दौऱ्यावर येत आहे. सुमारे तीस हजार शिवसैनिकांची सभा शहरातील आझाद मैदान येथे यानिमित्त आयोजित करण्यात आली आहे. याबाबत आज पत्रकार परिषदेत आमदार अर्जुन खोतकर यांनी माहिती दिली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पंचवीस जानेवारी रोजी जालना जिल्हा दौऱ्यावर येत आहे. त्यांचं जालन्यात लाडक्या बहिणी आणि शिवसैनिकांकडून स्वागत करण्यात येणार आहे. मतदारांचे आभार मानण्यासाठी ते जालना जिल्ह्यात येत असून आमदार अर्जुनराव खोतकर आणि आमदार हिकमत उढाण यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. महायुतीच्या विजयाचे शिल्पकार एकनाथ शिंदे असून त्यांच्या निर्णयामुळे महायुतीला प्रचंड यश मिळालं असल्याची प्रतिक्रिया यावेळी आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली आहे.
आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे हे पंचवीस तारखेला जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावरती या ठिकाणी येत आहे. येण्याचा उद्देश मतदारांचे आभार, आभार यात्रा, धन्यवाद यात्रा आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण या बहिणींचे त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल आभार मानण्यासाठी माननीय एकनाथराव शिंदे साहेब हे पंचवीस तारखेला दुपारनंतर जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावरती या ठिकाणी येणार आहे. जिल्हा शिवसेनेच्या वतीनं त्यांचं भव्य दिव्य अशा प्रकारचं स्वागत जालना शहरामध्ये या ठिकाणी केलं जाईल. मी आमदार म्हणून आणि घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून हिकमतदादा उढाण, शिवसेनेचे संपर्क नेते पंडितजी भुतेकर, जिल्हा प्रमुख भाऊसाहेबजी घुगे, सुनीलजी किनगावकर, उपजिल्हा प्रमुख, सर्व दलित आघाडीचे जिल्हा प्रमुख, आमचे सर्व सन्माननीय महिला पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी यांच्या वतीनं त्यांचं भव्य दिव्य स्वागत या ठिकाणी होणार आहे. जिल्ह्यातल्या सर्व लाडक्या बहिणी, सर्व शिवसैनिक यांचा एक मोठा मेळावा ते भेटायला येतात तर घ्यावा अशा प्रकारचा आम्ही ठरवलेलं आहे. आणि ते सर्व शिवसैनिक, लाडक्या भगिनी यांना एक मेळावा आम्ही आझाद ग्राउंडच्या मैदानावर या ठिकाणी घेण्याचं ठरवलेलं आहे, नियोजित केलेलं आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की प्रचंड उत्साह त्यांच्या येण्यामुळं शिवसैनिकामध्ये या ठिकाणी आहे. काल आणि आज सकाळपासून तालुक्यात तालुक्यातले सर्व शिवसैनिक येऊन भेटतात आणि आम्हाला या सभेला यायचं, माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्या भेटीला यायचं, कारण की महायुतीच्या विजया विजयाचे खरे शिल्पकार माननीय एकनाथ शिंदे साहेबच या ठिकाणी आहेत. एकनाथ शिंदे साहेबांनी जो काही निर्णय मागच्या कालखंडामध्ये घेतला त्या निर्णयामुळे प्रचंड यश हे महायुतीला आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आपण पाहतो. भूतकाळ किंवा भविष्यकाळ या सर्व कालखंडामध्ये दोनशे सदोतीस जागाचा बहुमत पहिल्यांदा एवढं मोठं बहुमत इतिहास निर्माण झाला.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN NEWS जालना. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन.
आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. ए सी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.